SINDHU SINDHU.
मी तर कधी एकदा शाळेत जाते असंच वाटतंय मला.
मला कधी एकदा शाळा सुटते असं झालंय, म्हणजे आपल्याला फिरायला जाता येईल.
अरे शाळेत गेल्यानंतरच आपण अर्जुनला घेऊन जाऊ ना.
अगं हो, मी पण तेच सांगितलं, फक्त जरा वेगळ्या भाषेत. चल.
हो चल.
सिंधू, देवव्रता, अरे निघालात का? हा घ्या डबा, तिथे जाऊन नीट खा आणि मगच फिरायला जा आणि काय मज्जा करायची आहे ती करा.
काकू, अगं कशासाठी आहे? आम्ही इकडच्या जवळच्याच मंदिरात जाणार आहोत.
अगं बाई देवव्रता, हे तू बोलतोयस? नको असेल तुला डबा तर ठीक आहे,
चालेल, म्हणजे तू एवढं प्रेमाने देतेस तर राहू दे.
आणि काय रे, तुम्ही इथे जवळच जाणार आहात तर हे आधी नाही का सांगायचं मला? मी सगळ्यांना सांगून ठेवले तुम्ही सिंधूच्या घराकडे जाणार आहात म्हणून. आता इथे तुम्हाला कोणी बघितलं तर मी खोटी ठरेन ना रे.
अगं तूच म्हणाली होतीस ना जास्त लांब जाऊ नका आणि अंधार पडायच्या आत परत या, म्हणून आम्ही इथेच जवळ जातोय.
गुणाची पोरगती माझी. बरं ऐका, तिथे तुम्हाला मंदिरात जर कोणी पाहिलं ना तर काही काळजी करू नका हो, मी घेईन सांभाळून. फक्त घरी वेळेत या, जेवायला घरीच या तुम्ही.
जास्त पळू नका,
अंधार पडायची वाट बघू नका.
एकमेकांना सोडून कुठेच जाऊ नका.
साप विंचू असतील तर तिकडे लक्ष द्या.
काय रे, थट्टा करताय का माझी? पुरे हा, जा लवकर, नाही तर शाळेत जायला उशीर होईल.
नक्की जाऊ ना?
हो जा.
नक्की जाऊ?
हो रे बाळांनो जा. हे पण लवकर परत या रे आणि सांभाळून जा.
अहो भाऊजी, अहो हे काय करताय? द्या ती झाडून, मी काढते केर. तुम्ही
वहिनी, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मी सगळं बघतो म्हणून. घरातल्या एकाही कामाला तुम्ही हात लावायचा नाही. खूप कष्ट केले तुम्ही, खूप राबलात. आता फक्त घरात बसायचं आणि हुकूम सोडायचा.
हो असं काय बोलताय तुम्ही? अहो ही सगळी माझी कामं आहेत, द्या बरं मी करते.
पण मीच हक्कानी स्वतःहून केली तर?
हो पण तुम्ही.
काही सांगू नका मला. कपडे, भांडी, दळण, वाणसामान, झाडलोट सगळं मी बघीन. स्वयंपाकाचंही बघितलं असतं, पण मग तुम्हाला उपाशी राहावं लागलं असतं. तेवढं आपल्याला जमत नाही. आणि तुमच्या हातचं जेवताना आईची आठवण येते. आमची आई देखील तुमच्या एवढीच सुगरण होती हो.
भाऊजी खरं सांगू, खूप छान वाटतंय हो तुमच्यात झालेला हा बदल. खूप जबाबदार झालाय तुम्ही.
वहिनी पुरे, मला केर काढू द्या.
भाऊजी, मुलगी बघू का हो तुमच्यासाठी?
अहो काय वहिनी, चेष्टा करताय का माझी? लग्नाचं वय होतं तेव्हाच आई गेली. सगळ्यातनं मनच उठलं माझं. नको ती संगत लागली, सगळंच बिनसलं. आता एवढं सगळं झाल्यावर कोण मुलगी देणार मला? मी तर अपेक्षाच सोडली.
भाऊजी, असे कष्टी नका हो, स्वतःला दोष सुद्धा नका देऊ. अहो, भल्या मार्गावर यायला माणसाला कोणतंच वय नसतं आणि चांगलं पेरलं ना की चांगलंच उगवतं हो. तुम्ही आता भलेपणाने वागताय ना, सगळं नीट होईल आणि मुली सुद्धा स्वतःहून सांगून येतील तुमच्याकडे.
नाही नाही, मी लग्नाचा विचार आता सोडून दिलाय. आतापर्यंत जे केलं त्याचं प्रायश्चित्त घ्यायचं आणि भक्ती मार्गातच मन रमवायचं.
खरं सांगताय?
हो, आता संसारात मन नाही रमायचं माझं. आणि रघुरत्ना पण माझ्या मुलांसारखेच आहेत, त्यांच्यावर माया करीन मी.
बर, होऊ द्या तुमच्या मनासारखं. बरं, मी जरा बाहेर जाऊन येते, घरातलं वाण सामान संपलंय ते घेऊन येते.
वहिनी कुठे निघालात? आत्ताच सांगितलं ना मी, तुम्ही फक्त हुकूम सोडायचा. हा सेवक आहे ना सज्ज.
अहो पण तुम्ही.
तुम्ही फक्त दुकान सांगा आणि यादी द्या, मी सगळं आणून उभं करतो तुमच्या पुढ्यात. काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित आणीन, अगदी तुम्हाला हवं तसं. वहिनी हो, पण येताना थोडा उशीर होईल. देवळात जाऊन येईन म्हणतो. आज भजन कीर्तन काहीतरी कार्यक्रम असेलच, तेवढंच आपलं देवाचं नामस्मरण. एवढा केर काढतो आणि जातो मी.
मला शाळेत करमतच नव्हतं, कधी एकदा इकडे येतोय असंच झालं होतं.
वय, देव्या नुसता चुळबुळ करत होता.
मी तर अर्जुनला म्हणत पण होतो गपचूप जातो आणि मीच घंटा वाजवतो, पण तोच नको म्हणला.
असा वेडेपणा कशाला करायचा? शाळा सुटेपर्यंत धीर निघत नव्हता का तुमचा? बरं, आता इथेच बोलत बसू नका, चला आत जाऊया.
नाही न ग, मी आत येऊ शकत नाही, मला परवानगी नाही. कुणी बघितलं तर रागवतील.
चल रे यार, काही नाही होत तसं.
का? देव सगळ्यांचा असतो ना, मग जे तुला असं म्हणतात आत नको येऊस तेच वेडे आहेत. आम्हाला का येऊ देतात, तुला का नाही येऊ देत? तू चल आत.
चल.
अगं नको, अरे खरंच न ग,
अरे चल रे, काही नाही होत.
चल रे,
चल
कुणी बघितलं तर रागवतील.
चल. अरे काय नाही होत, अरे चल तू,
चल, काही नाही होत. चल चल
अगं न ग.
म्हंटल ना.
चल म्हणतो ना, चल.
लय भारी आहे ग देऊळ. पहिल्यांदा एवढ्या जवळून बघतोय, नाहीतर नेहमी लांबून लपूनच बघायचो. आणि बाप्पा पण किती छान दिसतोय. माझी आई मला कधीच घेऊन नाही आली देवळात.
आता आलायस ना इथे, मग आता नीट बघून घे.
वय.